बुधवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी त्र्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी भारत देश स्वातंत्र्यासाठी ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिले अशा स्वातंत्र्यवीरांना अभिवादन करण्यात आले. विशेष म्हणजे त्यांच्या या उपक्रमास तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी देखील उपस्थिती दर्शवली. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी आकार मिळाला. याच दिवशी भारताचे संविधान अंमलात आले, म्हणून हा दिवस सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येतो. भाजपाच्या वतीनेही या दिवशी भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येते. सालाबादप्रमाणे यंदाही शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन करून वंदन करण्यात आले. यावेळी या उपक्रमास राजकारण बाजूला सारत भारतमातेला वंदन करण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार माणिकराव कोकाटे यांनीही उपस्थिती दर्शवत प्रतिमा पूजन केले. या प्रसंगी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, रामनाथ डावरे, सविता कोटरुकर, सुमन जोशी, रुपाली काळे, सजन सांगळे, शरद जाधव, विशाल क्षत्रिय, सुभाष करपे, संदीप गुजराती, देवेन कोटरुकर आदींसह भाजपाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दरवर्षीप्रमाणे आजही आम्ही छत्रपती शिवाजी चौकामध्ये भारत मातेचं पूजन केलं. दरवर्षी आम्ही या ठिकाणी हे पूजन या ठिकाणी करत असतो आणि आजही आम्ही केलो. आजचा दिन विशेष असा आहे का भारत मातेला या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी रोप अमृत महोत्सवी हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या सोहळ्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे इथं कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व या ठिकाणी जमून इथं भारत मातेला वंदन केलेलं आहे. भारत माता म्हटली का आपल्या सर्वांना आठवतं ते सर्व स्वातंत्र्य संग्राम, पण मला असं म्हणायचं आहे का त्याच्याही पूर्वी भारत माता या ठिकाणी ही परकीयांच्या आक्रमणाखालीच होती. त्या आक्रमणानंतर खऱ्या अर्थाने भारत माता स्वातंत्र्य झाली ती जेव्हा मोदी साहेब पंतप्रधान झाले एकोणावीस दोन हजार चौदाला, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या भारत मातेचं सांस्कृतिक वैभव, या भारत मातेची सांस्कृतिक परंपरा, या भारत मातेचं सर्वस्व हे खऱ्या अर्थाने मोदी साहेबांनी परत रूप त्याचं मिळवण्याचं काम हे चालू केलेलं आहे. आणि त्या रूपाने या ठिकाणी भारत या भारतामधलं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी काशी विश्वनाथेश्वराचं मंदिर असेल आणि भारत मातेचं शिर ज्याला आम्ही सतत नमन करतो असं काश्मीर खोरं असेल, या सगळ्यांवरती या ठिकाणी पर्याय आपल्या नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी सुचवला आणि तो प्रश्न या ठिकाणी खऱ्या अर्थाने सॉल्व्ह केला. आणि आज खऱ्या अर्थाने गो गुण्या गोविंदाने भारत माता नांदत आहे असं जर म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. आणि अजूनही बरेच बदल घडवायचे आहेत, त्याच्यासाठी आपण सर्व भारतीयांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. तरच या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही भारत माता स्वयंपूर्ण आणि या ठिकाणी ह्या भारत मातेचा जो दरार आहे तो पूर्ण जगावरती राज्य करण्याचा या ठिकाणी दरार आहे आणि तो इरादा मोदी साहेबांच्या रूपाने या ठिकाणी पूर्ण हो अशी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या भारत मातेने जशी आई लेकराला सांभाळते तसेच आपल्या भारत मातेने युद्ध असतील, मोठे मोठे संकट असतील, महापूर असतील, भूकंप असतील, असे या मातेने आपल्याला रोगराईचे एवढे मोठे आज प्र हे असेल एवढ्या प याच्यातून आपल्याला या मातेने आपलं संरक्षण केलेलं आहे. आणि आज आपण भारत मातेचे खूप असे ऋणी आहोत. आज या भारत माता आईसारखं आपल्याला सांभाळते, आपलं पालनपोषण करते आणि या मातेचे आपण खरोखर ऋणी आहोत, म्हणून या भारत मातेला वंदन करते.
संपूर्ण विश्वात भारत हा असा एकच देश आहे की जो आपल्या देशाला माता या नावाने संबोधतो. माता या जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला माता असं संबोधतो तेव्हा आपली आत्मीयता त्या देशा त्या माता या शब्दाबद्दलचं प्रेम आपल्या हृदयातून परा परावृत्त होतं. ह्या देशात ही ही जी भूमी आहे ही संतांची, थोरांची, जवानांची आणि वीरांची भूमी आहे. या वीरांच्या भूमीत आज आपला आपण त्रेपन्न त्र्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. त्या त्यासाठी भारतीय जनता पार्टीने पूर्ण ज भारतभर हे भारत मातेचं पूजन हा हा सोहळा अतिशय आनंदात आणि उत्सवात साजरा केला. त्यासाठी सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी सर्व हजर राहिले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
आज त्र्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन. भारत मातेवर मागच्या काही वर्षांपासून आपण बघत आहोत अनेक ठिकाणाहून आघात होऊ घातले आहेत. आपण सर्वांनी पाहिलं, उत्तर प्रदेशच्या निवडणुकांमध्ये अखिलेश यादवांनी सांगितलं की ह्या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये जिन्नांनी अतिशय मोलाचा आणि महत्त्वाचा वाटा उचलला. खरं तर देशाची फाळणी करण्यासाठी कारणीभूत होते जिन्ना. धर्माच्या आधारावर या देशाचे तुकडे केले जिन्नांनी आणि अशा या माणसाचा जाहीरपणे उदो उदो करण्याची संस्कृती आता या देशामध्ये बळकावत चालली आहे. भारत तेरे तुकडे होंगे असं म्हणणाऱ्या कन्हैया कुमारला राहुल गांधींनी अतिशय शाही इतमामात त्यांच्या पक्षामध्ये सामील करून घेतलं आणि म्हणून देश विघातक शक्ती ह्या मागच्या काही दिवसांपासून वाढत चाललेल्या आहेत. या शक्तींना कुठेतरी रोख बसावा, यांना आळा बसावा म्हणून भारतीय जनता पार्टीने आज फार मोठ्या प्रमाणात सबंध देशात भारत मातेचा आज जागर केलेला आहे. मी आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण सिन्नरवासियांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.